Parbhani जिल्ह्यातून एक खळबळजनक घटना समोर आलेली आहे. एका नवविवाहितेला पतीला भीती दाखवणे चांगलेच अंगलट आलेले आहे. नवऱ्याला भीती दाखवण्याच्या उद्देशाने तिने काय केले पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सायली लक्ष्मण काटमोरे असं मृत झालेल्या नवविवाहितेचे नाव आहे. कावी गावातील लक्ष्मण रामभाव काटमोरे व त्यांची पत्नी सायली हे नवविवाहित जोडपे पुणे येथे कामानिमित्ताने राहत होते. सणासाठी ते गावाकडे आले होते. महालक्ष्मी मांडणी झाल्यानंतर सायलीला लक्ष्मण यांनी गणपती दर्शनासाठी जातो असे म्हटले. तेव्हा सायलीने गमतीने म्हटले की जर तुम्ही गणपती बघायला गेला तर मी घरात फाशी घेईन. लक्ष्मण यांनी गंमत म्हणून हसत हसत घे फाशी असं म्हणत निघून गेले. त्यानंतर सायलीने पती लक्ष्मणला भीती घालण्यासाठी हा सर्व गमतीचा डाव मांडला, परंतु पायाखालची स्टील निसटल्याने तिचा डाव तिच्यावरच फसला आणि यामध्ये तिचा मृत्यू झाला. एका नवविवाहित जोडप्याचा संसार अर्ध्यावरच मोडला. या घटनेमुळे काटमोरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. नवऱ्याला भीती दाखवायला गेली पण ती स्वतःचा जीव गमावून बसली. तेव्हा लोकांनी अशा प्रकारचं कृत्य करू नये अशा कमेंट्स लोकांनी केलेले आहेत.